नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण अगदी सोप्या पद्धतीने अंडा करी घरच्या घरी कशी करायची ते आज आपण इथं पाहूया. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक अर्धा डझन म्हणजे 6 अंडी उकडायला ठेवलेली आहेत आणि इथं अगदी बेसिक थोडकाच मसाला घेतलेला आहे. खोबरं घेतलेलं आहे, कांदे 2 मीडियम साईजचे चिरून घेतलेले आहेत, असे मोठे मोठेच काप करून घेतलेले आहेत. एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि आलं लसूण घेतलेलं आहे. आता इथं 1 टेबलस्पून तीळ टाकलेले आहेत पॅनमध्ये गरम करायला आणि 1 छोटा चमचा जिरे घेतलेले आहेत. याला थोडंसं खमंग आपण छानसं असं भाजून घेऊया अगोदर आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता परत त्याच पॅनमध्ये मी तेल टाकलेलं आहे 1 पळी. आता हे तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आलं लसूण आणि खोबरं हे थोडंसं मी लालसर होईपर्यंत परतून घेणार आहे अगोदर. ही अंडा करी अगदी जे कोणी नवशिके असतील तेही अगदी इझिली करू शकतील. आता यामध्ये मी कांदा टाकलाय, हा कांदा पण लालसर होईपर्यंत छान परतून घेणार आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारी ही अंडा करी आहे. इथं तुम्ही पाहू शकता कांदाही आता लालसर होत आलेला आहे. आता त्यामध्ये जो टोमॅटो चिरून ठेवला होता तोही टाकून घेऊया. तोही 1 मिनिटभर परतून घ्यायचा आहे. हा सगळा मसाला आता आपण छान परतून घेऊया तेलावर. आता हे जे तीळ आणि जिरे आपण गरम करून घेतले होते आणि हा जो मसाला हे सगळं आता थंड करून घेतलेलं आहे मी. आता हे सगळं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि त्याची पेस्ट करून घेऊया. मसाला पूर्ण सगळा थंड होऊन द्यायचा आणि त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड केली आहे मी. आता इथं आपण फोडणी तयार करूया. इथे थोडंसं तेल टाकलंय आणि त्यामध्ये थोडीशी हळद आणि मिरची पावडर टाकली आहे. आता हे थोडंसं मध्यम आचेवरच आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्येच मसाला टाकायचा आहे, म्हणजे चांगली तरी चांगली येते. आता हा मसाला चांगला आपल्याला 5 ते 10 मिनिटं छान असा तेलावर परतून घ्यायचा आहे. आणि यामध्ये आता जो साठवणीतलं तिखट असतं वर्षभराचं ते मी 1-1.5 चमचा टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठही घातलेलं आहे. आता हा मसाला सगळा आपल्याला तेलावर छान परतून 5 ते 10 मिनिटं चांगला परतून घ्यायचा आहे. चांगला हा मसाला खमंग भाजून घेऊया. आता यामध्ये गरम मसाला टाकलाय.
हा मसाला छान असा भाजून घेऊया. 1 मिनिटभर झाकून ठेवते. मसाला आपला छान परतत येत आहे. चांगला मसाला परतून झाला की परत एकदा आपण हा हलवून घेऊया. अतिशय सोप्या पद्धतीने मी ही आज अंडा करी इथं केलेली आहे. यामध्ये आता जे मिक्सरमध्ये मसाला राहिला होता त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मी ते पाणी मी यामध्ये ओतलेलं आहे मसाल्यामध्ये. आणि यामध्ये आपल्याला इथं गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, थंड पाणी घालू नका. गरम पाण्याने कट छान येतो. मसाला छान परतून झालेला आहे. आता यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. तुम्हाला पाणी जेवढं हवं आहे, जेवढी करी हवी आहे तेवढं पाणी तुम्ही ॲड करून घ्या. आपण यामध्ये अगोदरच सगळं मीठ वगैरे टाकलेलं आहे, त्यामुळे आता वरून टाकायची काहीच गरज नाही आहे. आता या पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायचं आहे आणि उकळी आली की मग आपल्याला त्यामध्ये अंडी सोडून छान एक परत 5 मिनटं चांगलं उकळून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, माझी ही रेसिपी कशी वाटली, आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अंडा करी चांगली 10 मिनटं उकळून घ्यायची चांगली आणि त्यावरून परत मी थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. धन्यवाद.